कोकण रेल्वेच्या सुरक्षा दलाच्या जवानांनी नुकतंच कर्तव्य बजावत एका प्रवाशाचा जीव वाचवलाय. कोकण रेल्वेच्या मडगाव रेल्वे स्थानकावर ही घटना घडली असून आरपीएफ जवानांच्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली आहे. हा संपूर्ण प्रकार रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडला. गाडी क्रमांक वीस एकशे बारा कोकण कन्या एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून निर्धारित वेळेनुसार पुढे सरकत होती. गाडीच्या मागील बाजूच्या जनरल डब्यातून एक प्रवासी चालत्या ट्रेनमधून खाली उतरण्याचा प्रयत्न करत असताना त्याचा पाय घसरला आणि तो ट्रेन तसंच प्लॅटफॉर्मच्या मधल्या फटीत अडकला. ही परिस्थिती अत्यंत गंभीर होती. या दरम्यान प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर कर्तव्यावर असलेले आरपीएफ जवान आरक्षक कपिल सैनी आणि प्रधान आरक्षक आर एस भाई यांनी हा अपघात पाहिला. त्यांनी कोणताही विलंब न करता त्वरित बचाव कार्य सुरू केलं. दोन्ही जवानांनी समन्वय साधत खाली पडत असलेल्या प्रवाशाला सुरक्षितपणे बाहेर काढलं. बचावलेल्या प्रवाशाचं नाव गणेश लिमराज श्रीदत्त, वय सहासष्ट वर्ष असून ते उस्मानाबाद, महाराष्ट्र येथील रहिवासी आहेत. श्रीदत्त यांनी या बचाव कार्याबद्दल आरपीएफचे आभार मानले. आरक्षक कपिल सैनी आणि प्रधान आरक्षक आर एस भाई यांनी ऑपरेशन जीवन रक्षा अंतर्गत केलेलं हे कार्य अत्यंत कौतुकास्पद आहे. या उल्लेखनीय कामगिरीसाठी रेल्वेचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा यांनी त्वरित दखल घेऊन दोन्ही आरपीएफ कर्मचाऱ्यांना प्रत्येकी पाच हजार असे एकूण दहा हजार रुपयांचे बक्षीस जाहीर केलं. रेल्वे सुरक्षा दलाचं हे कर्तव्यपरायण कार्य प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी त्यांच्या निष्ठेची ग्वाही देतं. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.